नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. कांदा दरामध्ये होणार लवकरच सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक एकशे साठ क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी तीनशे पन्नास, सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त पंधराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर वणी आवक दोनशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी नऊशे, सरसंद्र अकराशे ऐंशी, जास्तीत जास्त दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक आठ हजार पाचशे सत्याऐंशी क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर सातशे रुपये क्विंटल, सरसंद्र अकराशे रुपये क्विंटल, या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे या जिल्ह्यातील.